मंडई भाताच्या मळ्या बघा फोडून झाल्यात.
अठरा धान्य मीच पिकवितो.
नमस्कार मंडई, स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडई सकाळचे दहा वाजलेत. पाठचं वातावरण एकदम हिरवगार आहे आणि सध्या इकडे कोकणात आमच्या नांगरणी चालू आहे.
रखमा माई पेरणी करी, रखमा माई पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी. माझी शेती ही पंढरी, हो माझी शेती ही पंढरी, हो माझी शेती ही पंढरी. अठरा धान्य मीच पिकवितो, चोर लुटारून ते घर मी भरितो. निसर्गाशी सदा झगडितो, चिंता माझ्या उरी. माझी शेती ही पंढरी, हो माझी शेती ही पंढरी. मधुर माझा भाऊ धाकटा, कधी होणार नीट नेटका. कष्ट करुनी सदा भाकितो संसाराच्या घरी. माझी शेती ही पंढरी, हो माझी शेती ही पंढरी. धान्य पेरले बहुमोलाचे, पंचतत्वे तया रक्षिले. तुका म्हणे जाऊ पावया वैकुंठीचा हरी. माझी शेती ही पंढरी, हो माझी शेती ही पंढरी. रखमा माई पेरणी करी, रखमा माई पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी. माझी शेती ही पंढरी, हो माझी शेती ही पंढरी, हो माझी शेती ही पंढरी. ऐकलं श्लोक?
एक छोटं छोटं भाताची रोपं सुद्धा रुजून आलेत आणि आता मळ्यांची फोडणी सुद्धा चालू आहे.
बाबू, याला काय बोलतात?
फोडणी चालू आहे.
फोडणी चालू ना, नंतर मग काय पेरणी?
फोडून झाल्यावर मग त्याच्यात चिखल करणार, नंतर भात लावणार.
पेरणी.
हां, गावात आता आपल्या किती बैल राहिलेत? एकच ह्यांचीच, सचिन दादाचे.
तो धावड्यांचे.
धावडेवाडीतले ना, इकडचे बोलतोय मी.
देसाई, देसाई.
देसाईंच्या बकऱ्या आहेत.
काय देसाईंचे बैल नाही?
बैल नाही आहेत, बैल विकला नाही पण.
अरे मी गावातले बोलतोय फक्त.
अरे दत्ते देसाईचा मोठा भाऊ तो.
पाटीलवाडीत असतील, धावडेवाडीत पण आहेत. धावडेवाडीत दोन तीन असतील,
धावड्यांचे आहेत ना.
आणि याचं भरत.
भरतचे पण आहेत.
हा, भरत पण.
धावडेवाडी.
पण आपल्या इकडं गावात एकच ना यांचे,
गावात एकच श्लोक भाया.
श्लोक भाईचे.
त्यामुळे तर आपल्याला शेण भेटतं.
<laughs>
शेण शोधायला नाही तर देवरुखला जायला लागेल परत. श्लोक भाया म्हणून.
वाड्यात गेलास ना पाडा मारून तुला बारका
हम्म, तुझ्या पाड्याला मी पकडलाय.
बार.
तर मंडळी, या आधुनिक युगात शेतीसाठी यंत्रांचा वापर होतो, तर आपल्याला ही जुनी परंपरा आहे नांगरणी बैलांसोबत, ती आपल्याला यापुढे पाहायला मिळेल का माहीत नाही, कारण आता सगळे बैल विकून टाकतात.
लास्ट पिढी आहे का?
मला वाटतं ही लास्ट पिढीच असणार,
हम्म.
त्याच्यानंतर कोण करणारच नाही.
आता आमचा अमर नाही काय करणार आहे.
मग ते कुठं करणार आहेत
हा,
आता? बैल पण कोण ठेवतंय?
नाही कोण ठेवत आता हे ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर आले.
मग नवीन यंत्र आलं.
मग
पहिले माणसं काय करायचे,
पहिली माणसं असे बैल नांगरायचेत ना,
मग आता बघ, आता सगळं ट्रॅक्टर करत,
यंत्रणा आली, ती यंत्रणा आली.
फक्त पेट्रोल आणायचं आणि टाकायचं, झाला चालू. कोण खटापटी करतय?
काय नाही,
बैलाला शिकवा.
जेवढी सोपी रे, जेवढं सोपं होईल तेवढं करणार आता.
बैलांना आराम भेटणार आहे आता.
हम्म.
ट्रॅक्टर आलं की
कोण पाळणार, पाळत पण नाही ना कोण आता.
बाबा बैलाचा सोंडा आहे पोटाखाली.
मार.
मी नाही, हरण्या मला मारल.
नाही मारणार मी, धरलाय ना रशी.
नको,
नको कसा
जास्त मेहनत नाही तुम्ही
दोन पायाच्या मध्ये आहे.
नवर तुला त्याची
तिथं तिथे
मध्ये शोल्डर दुखतात
दया नाही येत.
तिथे
पकडून पकडून.
मंडई भाताच्या मळ्या बघा फोडून झाल्यात. आणि इकडे आजी काम करते बघा. जास्त लोक करत नाहीत आता आमच्या इकडे भात, जेवढे आहेत तेवढे आहेत, चालू आहे. जवळजवळ मळे, आता हे गाव आहे आमचं पुढेच, जवळ मळे आहेत तेवढे करतात, बाकी सगळं सोडलंय लोकांनी. श्लोक
तू वर जातो.
तुला पण दाखवतील युट्यूबला.
तू गेलाय आता, बोललाय ना सर्व.
हं.
आता बाबा काय स्टार होणार.
पण तू सरळ बस ना, एका बाजूला चड्डी पोकळ, मग युट्यूबला गेला मग कसं दिसणार?
बाबूच सोनू दिसतो.
हा सोनू दिसेल मग. ननू हे
ओ बाबा बोला का ना तुम्ही?
हे अरे हो
ओ बाबा, अमित दादा सांगतो की बाबांना सांग बोलायला, बोलायला सांग.
बा बाबांनी काय
हम्म, सांग सांग.
भावांना गाणं बोलायला सांग,
बोला
हे
बोला.
हे तो
ते बोलतात. हा पूर्ण बोलून दाखव ना.
मी नाही.
जीवन करीची वा.
म्हातारी झालेली गाय एवढी एवढी पडलेली गाय काय नाही कुठं.
अरे तिथे दूध खाल्लं ना तुम्ही, तिथे दूध खाल्लं ना.
आ आम्ही लाया होतो खायला तिला. जाणार आहेत गाडी.
लोक तू नांगरतो असा.
लोक या बावादा नांगर धरतोय, तुम्ही व्हिडिओ काढ त्याचा. बावादा नांगर धरतोय, तू व्हिडिओ काढ त्याचा.
मी
बावादा.
यश दादा अंगात धरतो यश.
या आईच्या गावात.
काढला आहे बैल.
तर मंडळी जवळजवळ पूर्ण मळी नांगरून झाले, बैल दमले आता. ऊन पण भरपूर आहे. आराम. आता पूर्ण मळी नांगरून झालेली आहे. तर आजचा आपला हा छोटा व्लॉग आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय, भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओत.